तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
एकटीन बाजारात जाऊ नको, नजर तुला लागल ग. एकटीन बाजारात जाऊ नको, नजर तुला लागल ग. पिल्लू नजर तुला लागल ग.
अय्या पवनचे पप्पा, तुम्हाला कसं काय माहित झालं मी बाजारला गेलते ती?
तू कधी बाजारला गेलती?
आज. अहो पवनचे पप्पा, आज रविवार नाही होय. आज काय झाले काय?
कशाबद्दल काय होणार आहे कुठं?
नाही काय झालं?
काहीच नाही झालं, सगळं आहे व्यवस्थित. हवा जाती, वारं खेळतंय बाहेर पटांगणात, आणखी झालं तर मच्छरांचा आरडाओरडा चालू आहे इकडं तिकडं. पा प्राणी पक्षी बागडतायत, आपापले कामं करतायत.
अहो पवनचे पप्पा, बाजारच भरला नव्हता आज, रविवार आहे ना, तरी पण कसं काय बाजार भरला हेच कळायला नाही मला.
तुलाच काय झालं आज? हां, आता काय
जाऊन माघारी आली अहो मी. काय झाले हो?
अगं काय चालणार अर्पिता, तू कधी क किती वाजता गेलती मला तर काय माहित पण नाही.
अहो सकाळी गेलते, बारा एक वाजता गेले होते.
मला वाटतंय बहुतेक मग तू स्वप्न पडल्यावर स्वप्नात बाजार करून आली काय घेऊन?
अहो नाही, तिकीट पण काढले मी, सगळं मी काढून करून आले.
अगं मग स्वप्नात तिकीट काढू शकत नाही ते का?
अहो मग खरं खरं सांगते, खोटं कशाला बोलू?
आता तू खरं बोलते, कशावर ना म्हणायचं?
आता मला सांगा, झोपेत उठल्यावर ए स्वप्न होतं असं म्हणते का नाही?
हां हां हां
पण तसं नाही हो, मी एसटीत आले, घरी आले, स्वयंपाक करून आताच बसले.
हां हां मला तर काय खरं वाटत नाही अगं तुझं.
मी लय वाट, लय उशीर, सहा वाजेपर्यंत वाट बघत बसली, बाजार कसा भरून आहे.
हां,
मग शेवटी आले. काय झाले हो?
कसं काय आली पण शेवटी बाजार भरून नाही म्हणून?
हा.
अगं इडी बाई, आज का रविवार आहे बाई?
मग रविवार आहे की आज, इडबीड झाला हो काय?
आई येडी बाई माणूस, तुला काय सांगायचं, आज बुधवार आहे.
काय बोलता?
मग काय खोटं सांगायलो काय?
अरे देवा, उगूच्या उगू पन्नास रुपये गेलं माझं तिकिटाला.
मग मी सांगत होतो आधी विचार करून काम करत जावा. एक काम करायचं म्हणलं हजार वेळेस विचार केला पाहिजे माणसानं.
होय अहो, खरं तुमचं
आणि तुझ्यासारख्या येड्या बायाने तर दोन हजार वेळा विचार केला पाहिजे, असं माझं तर मत आहे बघ. मग तुझं काय आहे तू ठरव आता, मला सतरादा विचारू नको, बरोबर का?
बरोबर.
कितीदा विचार करणार मग तू आता?
तीन हजार वेळा.
हां, मग आता गुड गर्ल झाली तू, हुशार मुलगी झाली आता, विचार छान छान करते म्हणलं तू.
हम्म.
तीच गेल्यावर बाजार भरेल का, भरला तर आपल्या माळवं भेटेल का, माळवं भेटलं तर आपण माघारी व्यवस्थित येऊ का, बरोबर का?
हम्म.
येणार जाणार त्याचा काय विषय नाही, मला काय म्हणायचंय,
पण माळवा आलं नाही हो काय.
हां माळव्याचं काय करायचं आता?
मी तर म्हणलं तसली गोल गोल फुलं आणायची आता.
हं.
हम्म, ती तसली नसते ती का चमेलीची, कुठं काय काय.
आणि ती काय डोक्यात घालून हिंडायचं काय सगळीकडे मग?
हम्म.
काय अगं हे तर काम पडल्यात एवढे मोठं काम, कामाचं बघा जरा.
आणि तसलं मग काम काम करूनच करता की.
काय करताव काम करून? असलं असतं वय एका कामाला महिनाभर.
तसं नाही पवनचे पप्पा.
मग काय असतंय?
हो, आज म्हणलं होतं जाऊन काय तर आणावं खायला मस्तपैकी गोड गोड.
हां, काय खायला आणताव आता नेमकं?
हम्म.
जामन आणताव का काय आणताव मग नेमकं?
अं, गुलाबजामुन आणा.
गुलाबजामुन? बर बर.
हम्म, जामन न गुलाबजामुन आणा.
आता जामन आणि गुलाबजामुनमध्ये काय बदल आहे काय?
मग
काय बदल असते नेमका?
आता मला सांगा, अं, हं भयामध्ये आणि भागवत भयामध्ये किती फरक आहे?
हां, असा काय बदल आहे? फक्त नावात बदल आहे
हा, मग तसं त्यात पण बदल आहे.
असं म्हणते होय.
हम्म.
बर बर, तू म्हणते म्हणल्यावर असं लाग बदल काहीतरी, बरोबर का?
हम्म.
जसं की एक दोन मध्ये बदल आहे का नाही, तसा काहीतरी बदल असेल, बरोबर का?
हम्म.